मी सौ अन्नपूर्णा कोरगावकर येत्या नगर परिषदेचे नगर नगराध्यक्ष इलेक्शनसाठी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेले आहे. हे सर्व सावंतवाडीकर जाणतात आणि मी मेणबत्ती चिन्ह चिन्ह घ्यायला मी फॉर्म भर मध्ये भरलेले आहे आणि ऑलमोस्ट मला मेणबत्तीसुद्धा मिळेल. पण माझं ध्येय आहे माझे शहर माझी जबाबदारी, एकच ध्यास सावंतवाडीचा विकास. हे मुद्द्यावरून मी सावंतवाडीत नगराध्यक्षपदाचे निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि तिकीट नाही मिळाले तरी मला काही दुःख नाही आहे. देण्या मतदार माझे म-, भरपूर भरघोस मतं देतात आणि भरपूर आशीर्वाद देतात, त्याच्यामुळे काहीही मला चिंता नाही. पूर्ण श्रेय माझे लाडके मतदारांना जाते, माझे लाडके सावंतवाडीकरांना जातात. आणि मी आता घरोघरी फिरते तेव्हा भरपूर म्हणजे भरपूर प्रेम करतात, त्याच्यामुळे मला अजिबात थकवा पण जाणवत नाहीये आणि तिकीट मिळालं नाही हे मी विसरून सुद्धा गेली. सावंतवाडीकरांचं युवकांसाठी, महिलांसाठी आणि सावंतवाडी शहरासाठी भरपूर काम करायचं आहे. युवकांना रोजगार निर्मिती करायची आहे. आज हजारो मुलं सावंतवाडीतनं दरवर्षी नॉलेज, भोसले नॉलेज सिटीतून, आपलं क-, S P K college, R P D school, B C A college असं कॉलेजमधून बाहेर पडतात, पण त्यांना रोजगार नाही आहे म्हणून ते पुणा, बेंगलूर, गोवा, चेन्नई, हैदराबाद आणि बाहेरच्या देशात सुद्धा जातात. हे खूप दुःखाचा विषय आहे. ह्याच्यासाठी मी छोटंसं एक I T company गेल्या दोन वर्षापासून चालू केलेली आहे आणि कृषीच्या माध्यमातून सुद्धा रोजगार निर्मितीचे प्रयत्न केलेले आहे. आज माझ्याजवळ दोन्ही माध्यमातून एकशे वीस मुलांना मी रोजगार स्वतः दिलेले आहे. इथेच मला थांबायचं नाहीये. इथलं युवकांना भरपूर रोजगार निर्मिती करायची आहे, महिलांच्या हातांना ताकद द्यायची आहे, त्यांचे घरात घरात प्रत्येक घरात काहीतरी प्रोडक्शन तयार करून त्यांना ऑनलाईन मार्केट उच्च उपलब्ध करून द्यायचं आहे. आपलं सावंतवाडी शहरामध्ये राह रखडलेले थोडे कामं आहेत. चोवीस तास पाणीची योजना आहे, अंडरग्राऊंड वायरची आहे, चांगलं भाजी मार्केटची सुविधा करायची आहे, फिश मार्केटमध्ये अजून सुद्धा सुविधा करायचं आहे, थोडंसं कटडा वगैरे उंच आहे, महिला आपलं मासे विकतात त्यांना सुद्धा त्रास होत आहे. असं भरपूर, अ, कामं सावंतवाडी शहरामध्ये रखडलेली आहे, त्याचे सुद्धा आम्हाला खूप सुधारण करायचं आहे. आणि एक चांगलं उद्दिष्टाने मी नगराध्यक्ष म्हणून एक, अ, जबाबदारी स्वीकारायचे एक निर्णय घेतलेले आहे. आणि आज रोजी, अ, ते चांगलं मी साधारण सत्तर टक्के सावंतवाडी शहरातले प्रत्येक घराघरात जाऊन मी आशीर्वाद घेऊन आलेली आहे. थोडंसं राहिली आहे, ते आता येत्या दोन दिवसात मी कंप्लीट करणार. आणि हे मी तिकीट मागायच्या आधीच मला शहरवासियांनी ओपन आरक्षण पडलं तेव्हाच भेटून सांगितलं, वहिनी तुम्ही थांबायचं आहे इलेक्शनला, म्हणून मी हे निर्णय घेतला. आणि सर्व पत्रकारांचे सुद्धा मला सपोर्ट भरपूर पाहिजे, भरपूर आहे असं तुमच्याकडे हात जोडून विनंती करते आणि धन्यवाद. Thank you very much.
पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे भाजपच्या कार्यकर्त्यांना.
सर्व पक्षीय जनता सावंतवाडीतले आहेत ना, त्यांचे पाठिंबा आहेतच आहे. असं पर्टिक्युलरली एक पक्षाचं सांगत नाही, सर्व पक्षीय माझ्यासोबत आहेत. ते मागच्या वेळेस सुद्धा काम करून अपक्ष लढवलं आणि आपल्या सत्तेसाठी भाजपला मदत केली आहे. पास्ट is past, आता प्रेझेंट मध्ये लढवणार आणि विजय मिळवणार.
संघाच्या विचारसरणीवर तुम्ही काम करता.
त्यांचे काहीतरी गणित असतील, पण मोठे माणसांचं, मोठे नेत्यांबद्दल मी बोलत नाहीये. पण आज माझ्या डोळ्यासमोर एकच आहे की सावंतवाडीचा विकास आणि माझं शहर, माझी जबाबदारी, एवढंच माझ्या डोळेसमोर आहे. सो बाकीचे सगळे नंतर आपण विचार करू. शहराच्या विकासा विकासासाठी लागणाऱ्या निधींसाठी मी त्यांच्याजवळ जाणार आणि भरपूर निधी आणणार. सावंतवाडीला भरपूर काही विकास करायचा आहे.
जनतेसमोर तुम्ही प्रचारासाठी जात आहे, कसा प्रतिसाद आणि जनतेच्या काय अपेक्षा?
जनतेची अपेक्षा म्हणजे एक अनुभवी एक कार्य अनुभवी एक महिला म्हणून मला बघितलं जातं. आज मी आता चार दिवस पाच दिवस जाते प्रत्येकांच्या घराघरात, असं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांनी मला कोण काय विचारलं नाही, ताई या, मॅडम या, वहिनी या असं म्हणून मला त्यांनी आत घेतलं आणि त्यांचे प्रतिसाद म्हणाले की तुमका तिकीट मिळाक होई होती, असं काय केल्यानी, असं म्हटल्यानी. पण मी म्हटलं की असू दे, आज मी मेणबत्ती चिन्हावर लढवणार आहे आणि तुम्ही सर्वांनी मला मदत केल्या पाहिजे. आणि खूप चांगला प्रतिसाद आहे, हे मला खूप अभिमान.
उमेदवारी मागितली आणि तुम्हाला भाजपकडनं उमेदवारी नाकारण्यात आली आणि आपण अपक्ष लढला.
येस येस
अपक्ष आपण निवडून आल्यानंतर त्याच भाजपला सपोर्ट देऊन आपण त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष आणि प्रभारी नगराध्यक्ष पद राहिला, म्हणजे तो तुम्ही अन्याय विसरला. दुसऱ्या वेळच्या पोटनिवडणुकीत तुम्ही पुन्हा पक्षाकडे नगराध्यक्षाची उमेदवारी मागितली, पण तुम्हाला पुन्हा तुमच्यावर अन्याय केला गेला, पुन्हा तुम्ही अपक्ष राहिले. आता तिसऱ्या वेळी पुन्हा पक्षात सामील होऊन तुम्ही पुन्हा पक्षाकडे उमेदवारी मागितली, तिसऱ्या वेळी तुमच्यावर पक्षाने अन्याय केला. तुम्हाला काय वाटतंय मागचं गणित काय असावं?
अन्याय विसरणं हे आमचं मनाचे मोठेपण आणि माझा संस्कार आहे, त्याच्यामुळे मला काहीच वाटत नाहीये. सावंतवाडी जनताची माझ्याकडून अपेक्षा आहे आणि मला देवाने ताकद दिली आहे, त्याच्यामुळे ना मी बिनधास्त आहे.
नाही, तुम्ही सुरुवातीपासून म्हणता तुम्ही संघाच्या ऋषीत तयार झालेले आहे, संघाचे तुमच्यावर संस्कार आहेत, बरोबर? त्यामुळे तुम्ही भाजप होणार नाही सुरुवातीपासून सांगत होता. तरी असं असताना सुद्धा संघाच्या एखाद्या कार्यकर्त्याला भाजपने खड्यासारखं दूर का केलं, या मागची गणित काय असावी तुम्हाला वाटतं?
त्यांना आता नऊ वर्ष माहिती आहे ना, तेव्हा मी अपक्ष लढवलं तरी तेव्हा तुम्हाला माहिती आहे आठ आणि आठ होती, वेगळ्या वेगळ्या ऑफर असले तरी सुद्धा मी सत्तेसाठी त्यांना मदत केली आणि आपलं सत्ता सावंतवाडी शहरात बसली आणि आपण कारभार व्यवस्थित चालवला. आणि I don't know what is the reason.
आता निवडून आल्यानंतर पुन्हा भाजपच्या नगराध्यक्ष म्हणून बसणार का?
असं नाही, मी जनतेचे नगराध्यक्ष म्हणून बसणार आहे. आज प्रत्येक घराघरात मी काय म्हणते, मी अपक्ष उमेदवार आहे, मी भाजपचे उमेदवार म्हणून जात नाहीये. हे माझं I don't know, त्याला भाग्य म्हणायचं की दुर्भाग्य म्हणायचं मला माहिती नाहीये, पण लोकांचे जनता मला एवढं प्रेम करते की मला अजिबात पाय दुखत नाही, ऊन लागत नाही, काहीच वाटत नाही की मी एवढं चांगले घरात त्यांच्या दरवाजात जाऊन ना असं मला एक त्यांचे ट्रीटमेंट मिळतं. So really I feeling proud.
तुम्ही तुम्ही जनतेला काय विश्वास देऊ शकता की मी उद्या निवडून नगराध्यक्ष म्हणून तुम्ही निवडून दिल्यानंतर मी पुन्हा त्या भाजपच्या बांधीला जाणार नाही, हा तुम्ही जनतेला विश्वास देणार का? कारण तीन वेळा तुमच्यावर भाजपने अन्याय केला, तुम्ही चौथ्या तिसऱ्या वेळा ह्या लढताय तुम्ही भाजप.
पण सीताराम भाई काय
ज्या संघाच्या ज्या संघाचं तुम्ही गुण गौरव गातात त्या संघाने तुम्हाला मदत केली आहे का? तिन्ही वेळा तुम्हाला मदत झाली नाही, तुम्ही स्वकर्तृत्वावर निवडून आला, बरोबर ना? आता चौथ्या वेळा तिसऱ्या वेळा तुम्हाला सावंतवाडीच्या जनतेने स्वीकारलं नगराध्यक्ष म्हणून, तर तुम्ही त्याच पुन्हा भाजपच्या खुर्चीवर कमळाच्या निशाणीवर विराजमान होणार की स्वतंत्र तुमचं अस्तित्व ठेवणार?
जनतेचे जॉब, जनतेचे मी नगर नगराध्यक्ष म्हणून राहणार आहे आणि सर्वपक्षीय नेते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, नितेशजी राणे पालकमंत्री आहेत, दीपकभाई आहेत, नारायणजी राणे आहेत, आपला फडणवीस साहेब आहेत, आदरणीय मोदीजी आहेत, त्यांचे सर्वांकडनं आपल्याला फायनान्शियल मदत मिळाल्याशिवाय आपलं सावंतवाडी शहर वरती आणूच शकत नाही ना. ते माझी जबाबदारी आहे. जनतेने मला निवडून दिल्यानंतर त्यांच्याकडे मला जाऊन फंड्स आणावंच लागणार आहे, बरोबर ना? तेव्हा पक्ष बाजूला राहणार आणि विकास माझे मेन मुद्दा राहणार आहे.
नाही मॅडम, त्याचा प्रश्न असा आहे की त्या वारंवार अन्याय करणाऱ्यांना तुम्ही साथ देणार आहात की तुमचं स्वतंत्र असं अस्तित्व निर्माण करणार आहात, असा तो प्रश्न.
मी निर्णय विचार करून निर्णय घेणार. विचार करून निर्णय.
पहिलं निवडून पहिलं निवडून आल्यानंतर नंतर विचार करू आपण.
नाही, पण जनतेने तुमच्या ऐकून घ्या, जनताने तुमच्यावर विश्वास केला पाहिजे.
विश्वास ठेवा.
ज्या भाजप ऐकून घ्या, ज्या भाजपने तुमच्यावर तीन वेळा अन्याय केला, बरोबर?
विश्वास ठेव,
तुम्ही पहिला अपक्ष म्हणून लढला, त्यावेळी संदेश पारकर वगैरे सगळे त्या लोकांसोबत होते, बरोबर ना? तुम्हाला तिकीट नाकारलं गेलं, तुम्ही अपक्ष लढलात, तुम्ही निवडून आलात, बरोबर ना? दुसऱ्या वेळी तुम्हाला नगराध्यक्ष पोटनिवडणुकीत नाकारलं गेलं, तुम्ही अपक्ष लढला, चांगली मतं घेतलं अपक्ष लढून सुद्धा. पुन्हा तुम्ही भाजपकडे सांगितलं आता महिला आरक्षण पडले, मला उमेदवारी, मी पण ओपन मध्येच आहे म्हणून सांगितलं, तुम्ही राखीवमध्ये नाही आहात हे त्यांना पटवून दिलं.
ओपन मध्ये आहे.
असं असताना देखील तिसऱ्या वेळी तुम्हाला हे केलंय, त्याच भाजपच्या सोबतीला तुम्ही जाणार का? मग जनता तुम्हाला काय म्हणून वोटिंग करणार?
नाही, तसं करू शकत नाही ना. काहीतरी तुमच्यासारख्यांची सल्ला घेऊनच मी निर्णय घेणार आहे. तुम्ही सर्वजण आहात.
चेंडू आमच्या कोर्टात टाकला.
<laughs>
मॅडम, एक पन्नास शंभर लोकांची चूल तुम्ही पेटवलेली आहे.
एकशे वीस.
खऱ्या अर्थाने एकशे वीस एकशे वीस कुटुंबांचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत.
एकशे वीस. बरोबर.
असं असताना ज्या पक्षाने आज राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, पालकमंत्री त्यांचे आहेत, विद्यमान महायुतीत आहेत आमदार, सलग चौथ्यांदा ते आमदार आहेत, साडेसात वर्ष मंत्री पण होते, मग कुठेतरी सत्ताधारी कमी पडतात. मग तुम्ही जेव्हा लोकांसमोर मतांचं दान मागताय तेव्हा तुम्ही काय अजेंडा घेऊन जाणार आहात?
आपला आपण आता फक्त फक्त एकशे वीस जणांना दिली आहे, इथे थांबायचं आहे कुठे? आम्हाला बारा बारा हजार लोकांना द्यायचं आहे. असं ताकद देऊ दे तुमचे, तुम्ही मला मला विंगला माझे बळ द्या. इतके मुलं आणि मुली आहेत ना, त्यांचं आपण हे गोष्टी बघितला तर it is very very हे आहे, चिंताजनक आहे. त्याच्यामुळे आपलं एकशे वीस ला आपण अजिबात मी समाधान नाहीये. सर्वांचे मला आशीर्वाद मिळाला तर भरपूर जणांना आपण ना रोजगार द्यायचा आहे. त्याच्यामुळे हे सगळे आता खटाटोप चाललेली आहे, निवडून यायचं आहे, सर्वांचे मदत घ्यायचं आहे. आणि आम्ही आता गोसोर सारखी कंपनी बरोबर अलायन्स केली आणि आमच्या स्वतःचं कृषीचं दुकान आहे आणि इथे माझ्याकडे चौतीस जण आहेत, कणकवली ब्रँच आहे, दुकान बाजारात दुकान आहे आणि I T company आहे. आणि अजून आपण कंपनीला आपण अलायन्स करून इथलं मुलांना, इथलं युवकांना, इथलं युवतींना, इथलं मेकॅनिकल आणि इंजिनिअरिंग शिकलेले मुलांना, बी सी ए शिकलेले मुलांना, कम्प्युटर शिकलेले मुलांना आपण रोजगार द्यायचा आहे. आणि माझं त्याच्याहून अधिक लक्ष असणार आहे स्किल डेव्हलपमेंटमध्ये. आपल्याकडे स्किल डेव्हलपमेंटमध्ये कशाला पाहिजे? प्लंबर, वायरमॅन, चांगलं सुतार, चांगलं कार हे नाही आहेत. असं मार्केटमध्ये काय गरज आहे ना, ते कोणाला आवड कशामध्ये आहे, ते स्किल डेव्हलपमेंटला मी प्राधान्य देणार आहे. आणि प्रत्येक युवक युवतींना काय मार्केट मिळणार असं नाही, त्यांचे त्यांचे घरात केलेलं प्रोडक्शनला मार्केट मिळवून द्यायचं, त्यांना एंटरप्रेन्योर करायचे, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभी राहणार आहे, हे माझे तत्व आहे.
सावंतवाडीचा आरोग्याचा प्रश्न गेले कित्येक वर्ष ऐरणीवर आहे.
खूप आहे.
तुम्ही स्वतः अँब्युलन्स सुविधा दिलेली आहे.
बरोबर,
कोविड काळामध्ये खूप साऱ्या लोकांचे प्राण तुमच्या अँब्युलन्समुळे वाचलेले आहेत, याचे साक्षीदार आम्ही आहोत.
धन्यवाद. बरोबर.
आता आरोग्याच्या बाबतीत तुम्ही काय आहोत?
खारीचा वाटा उचललाच पाहिजे, तुम्ही पण पत्रकारांनी उचलला पाहिजे, आम्ही पण उचलला पाहिजे, हे खूप गरजेचं आहे. गेले तेरा वर्ष आमची दोन ॲम्ब्युलन्स मोफत म्हणून आम्ही ठेवलेले आहे. पण दुर्भाग्य असं आहे की महिन्याला दीडशे ते दोनशे आपलं पेशंट पेशंट आहे ते गोव्याला जातात. गोवा सरकारचे आपण खरोखर आभार आभार मानले पाहिजे, पण हे सुविधा आपल्याकडे नाहीये, हे आपण चिंताजनक विषय आहे. हे हे सगळे मुद्दा आपण उचलून धरूया. आणि आता सावंतवाडीचे येणारे तोंडावर आल्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडून आणण्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मला आशीर्वाद द्या आणि एवढंच मी तुमच्याकडे मागते.